बात देरे केवन्यू महाराष्ट्र जिंतूर जिंतूर राज हॉस्पिटल मध्ये सुरक्षीततेचा प्रश्न डॉक्टरांकडून कर्मचारी तरुणांची विनयभंग जिंतूर रुग्णालयात काम करत असलेल्या एका तरुणीचा महस कर्णेचा बहाण्याने वाईट हेतुने अश्लील वर्तन करत डॉक्टरने विनयभंग केला ही घटना सात जुलै रोजी सकाळी 10 वाजता स्मारस जिंतूर शहरातील ब्रह्माणे नायक हॉस्पिटल येथे घडली पीडितेचा तक्रारीवरून डॉक्टर विरोधात विनयभंग आणि 18 सिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तरुणी दिनांक जुलै सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तरुणीने डॉक्टरांकडे चेहऱ्यावरील मस्त काढण्यासाठी उपचार घेण्याकरिता मार्गदर्शन मागितले यावेळी डॉक्टर कांगणे यांनी तरुणीच्या वाईट हेतूने तरुणीचा हात धरून ओढले तसेच असेल वर्तन करत तरुणींना विनयभंग केला घाबरलेली तरुणी घरी आली तरुणीने गडला प्रकार आईला सांगितला त्यानंतर जिंतूर पोलीस ठाणे गाडत गाठत डॉक्टर कांगणे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली उपविभागीय पोलीस अधिकारी सदर घटनेचा तपास करत आहे केवळ महाराष्ट्रीय बाबा के साथ जिंतूर